इंद्रायणी नदीच्या पूररेषेतील बेकायदेशीर बंगल्यांवरती कारवाई करत हातोडा चालवण्यात आलेला आहे. 29 बंगल्यांवरती आज Pimpri-Chinchwad महापालिकेनं कारवाईला सुरुवात केली आहे. पहाटेपासूनच पोलीस बंदोबस्तात पालिकेनं कारवाई सुरू केली आहे. सुप्रीम कोर्ट आणि राष्ट्रीय हरित लवादाच्या निर्णयानुसार सगळे बंगले आज पाडले जात आहेत.
4 मईला सुप्रीम कोर्टचा ऑर्डर याच्यामध्ये आला, ज्याच्यामध्ये NGTच्या ऑर्डरचे विरुद्धची जे काही रिव्ह्यूची विरुद्धची ॲप्लिकेशन होती घर मालकांची, तो सुप्रीम कोर्टने रिजेक्ट केली आणि NGTचा ऑर्डर इम्प्लिमेंट करण्याचा ऑर्डर महानगरपालिकेला दिला. पण पुढे पावसाचा वेळ असल्यामुळे पावसाच्या मध्ये डेमॉलिशन आम्हाला करता येत नाही, म्हणून आज रोजी आम्ही ते डेमॉलिशन अंडरटेक केला.
न्यायालयाने अंतिम आदेश दिल्यानंतर Pimpri-Chinchwad शहरातील इंद्रायणी नदी पात्रात 36 बंगल्यांवर कारवाई करण्यात येत आहे. आज सकाळपासून या ठिकाणी कारवाईला सुरुवात झाली आहे. हा सगळा चिखली परिसरातील इंद्रायणी नदीचा भाग आहे आणि इंद्रायणी नदीच्या पूररेषेमध्ये या ठिकाणी 36 बंगले उभारण्यात आले होते. हे सगळे बंगले अनधिकृतपणे उभारण्यात आले होते. याच्यासाठी कोणतीही परवानगी घेण्यात आली नव्हती आणि हा जो प्रकरण होता हा मागील 2 वर्षापासून न्यायालयात सुरू होता. यामध्ये राष्ट्रीय हरित लवादाने देखील निकाल दिला होता आणि राष्ट्रीय हरित लवादाचा निकाल आता सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवलेला आहे आणि त्यानुसार आज या ठिकाणी ह्या बंगल्यांवर कारवाई होत आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी Pimpri-Chinchwad महापालिकेचा मोठा फौजफाटा दाखल झालेला आहे. कित्येक पोकलँड मशीनच्या माध्यमातून तसंच JCB मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी अनधिकृत बंगल्यांवर कारवाई करण्यात येत आहे. Gopal Mudghare, Saam TV news, Pimpri Chinchwad.